मागच्या इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही सांगितलं होतं की दररोज तुम्ही किमान 30 किलोमीटर चालता. या चालण्याने तुम्हाला तुमच्यात एक काय फरक जाणवला आणि ही प्रेरणा कुठून आली चालायची?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण चाललं पाहिजे हे मला अतिशय लहानपणापासून ती सवय लागली. कारण आमच्याकडे काही कुठलंही वाहन नव्हतं किंवा पायी जाण्याशिवाय पर्याय नव्हता. त्याच्यामुळे चाललं पाहिजे हे लहानपणापासून बिंबवलं गेलं. आणि माझे आई वडील हे दोघेही सकाळी आवरायच्या आधी थोडंसं चालायला जायचे, मग ते आम्हाला घेऊन जायचे. मग लक्षात आलं की आपण चाललं पाहिजे. त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट अशी घडली की मी सायकल उशिरा शिकलो वयाच्या 14व्या वर्षी. तोपर्यंत मी चालतच होतो. सायकल शिकल्यानंतर मी सगळीकडे सायकलवरच प्रवास केला. सायकल हे वाहन मला खूप आवडायला लागलं, कारण त्याच्यामध्ये व्यायाम पण खूप होतो. पण कालांतराने जेव्हा मी नोकरीला लागलो तेव्हा लक्षात आलं की पुण्यातली गर्दी खूप वाढतीये आणि सायकल चालवणं हे अतिशय अवघड झालेलं आहे. तरी मी चालवत राहिलो आणि ज्या वेळेला मी अगदी रिटायर झालो 10 वर्षापूर्वी, तेव्हा लक्षात आलं की आता वाहन चालवणं मला शक्य नाही, वाहन शिकणं शक्य नाही. माझा भाऊ वाहन चालवायला शिकला पण मी नाही शिकलो. कदाचित तो अडाणीपणा असेल. मग नंतर माझ्यापुढे एकच पर्याय राहिला की कुठं जायचं तर चालतच जायचं. साधारणपणे मी जिथं राहतो तिथून मला जिथे जायचं असतं, उदाहरणार्थ ILS law college, ते माझ्या घरापासून साधारणपणे 5 किलोमीटर आहे. मी सकाळी पहाटे 5 वाजता उठून रोज पर्वतीला जातो. ती पर्वती माझ्या घरापासून 4.5 किलोमीटरवर आहे. तिथं जायचं, तिथून परत यायचं, हे साधारण 10-12 किलोमीटर माझं चालणं व्यायाम म्हणून सकाळी. तर दिवसभरामध्ये मला जिथे जायचं असेल त्या प्रत्येक ठिकाणी मी चालतच जातो. अगदी साधारणपणे जे अंतर 10 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त असेल तिथे मी साधारण बसचा वापर करतो. रिक्षा परवडत नाही, रिक्षा हे थोडंसं खर्चिक वाहन आहे. मी वस्ती पातळीवर पुण्यामध्ये काम करतो. तिथे बसचा विषय असा असतो की बस काही त्या वस्तीपर्यंत जात नाही. तुम्हाला उदाहरण सांगतो. मी आंबेडकर चौकामध्ये औंध रोडला माझं काम आहे माझ्या संघटनेचं, पण मला बोपोडीला उतरावं लागतं आणि बोपोडीपासून माझ्या वस्तीपर्यंत ते 2.5 किलोमीटर चालावं लागतं. मग माझ्या लक्षात असं आलं की आपण चालण्याची सवय ठेवलीच नाही तर आपण आपलं कामच करू शकणार नाही, आपण मोबिलाइज राहू शकणार नाही. आणि गाडी शिकलो नाही त्यामुळे गाडी चालवण्याचा काही विषय नाही.
त्यामुळे मला निरंतर चालणं हाच एक पर्याय माझ्यासमोर राहिला आणि म्हणून मी चालत राहिलो, हा महत्त्वाचा भाग. दुसरं असं की माझा जो धाकटा भाऊ आहे तो पण माझ्याबरोबर चालतो. तो तर खरं तर खूप फास्ट चालतो, खूप वेगाने चालतो. मग मी काही लेखांमध्ये वाचलं, माझ्या भावानी सांगितलं, मग लक्षात असं आलं की पहाटेचा जो व्यायाम आहे तो थोडा आपण वेगाने चालण्यानेच करायला पाहिजे, कारण त्यातनं खरा व्यायाम मिळतो. पहाटे हवामध्ये प्रदूषण फारसं नसतं आणि चालण्याचे जे अनेक फायदे, म्हणजे आरोग्य चांगलं राहण्याच्या दृष्टीने, त्यातला एक फायदा म्हणजे आपल्या पायाचे स्नायू, विशेषतः मांडी, पोटऱ्या ह्याचे स्नायू अतिशय ताकदवान राहतात. आपल्या हातांना सुद्धा एक प्रकारे व्यायाम होतो. म्हणजे चालताना आपण हाताशी स्तब्ध करून चालत नाही, हाताची थोडीफार हालचाल होतेच. आणि मान असेल, पाठ असेल, सगळ्या म्हणजे सर्वांगीण शरीराला एक व्यायाम म्हणून चालण्यासारखा दुसरा काही उपाय आहे असं मला वाटत नाही. नुसतं वाचणं आणि करण्यात खूप फरक असतो. मी करत राहिलो त्याच्यामध्ये. दुसरं असं की पहाटे जेव्हा मी व्यायाम म्हणून फिरायला जातो तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपली फुफ्फुसं जास्त ताकदवान राहतात, कारण पहाटे बऱ्यापैकी शुद्ध हवा मिळते, चांगला प्राणवायू मिळतो आणि त्याच्यामुळे आपल्याला एक चांगली हवा आपण घेऊ शकतो, जी साधारणपणे शहर चालू झालं, शहरामध्ये वाहतूक चालू आली, आपलं जीवनक्रम चालू आला की मिळत नाही. दिवसा मी जे अनेक ठिकाणी जातो, तुम्हाला आता सांगितलं की मी पायी जातो, तिथे प्रामुख्याने माझा चालण्याचा जो स्पीड आहे, जो वेग आहे, तो मध्यम स्वरूपाचा असतो. कारण वाहनांची इतकी गर्दी असते की रस्त्यावरून चालूच नाही कोणी. आता फुटपाथवरच्या अडथळा विषय वेगळा, पण मी प्रामुख्याने जास्तीत जास्त फुटपाथवरूनच चालण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून मला जिथे जायचं आहे तिथं मी वेळेत पोचीन. मग मला एक लक्षात येतं की मला अमुक ठिकाणी जायचंय, मला चालण्याकरता किती वेळ लागेल, मग त्या अंदाजाने मी निघतो. तर मला असं वाटतं की चालण्यासारखा सुंदर व्यायाम नाही आणि आज जे माझं वय आहे त्या वयामध्ये मी पळू शकत नाही, म्हणजे जे शक्यच नाही मला व्यायाम म्हणून. मग चालणं हा व्यायाम तुम्ही कोणत्याही वयामध्ये करू शकता. तुमचं किती वय आहे याला चालण्याचं बंधन नाहीये. आणि चालणं हा एक उत्तम व्यायाम आहे. एक मी तुम्हाला उदाहरण देतो. मी एक व्यायामशाळा आहे, त्या व्यायामशाळेमध्ये मी माझा पुतण्या जिमला जातो, त्याच्याबरोबर गेलो एकदा. तिथे एक सुंदर वाक्य असं होतं की मी म्हातारा आहे म्हणून व्यायाम करत नाही हे खोटं, मी व्यायाम करत नाही म्हणून मी म्हातारा आहे हे खरं.
अगदी बरोबर आहे. मला म्हातारपण जाणवावं असं वाटत नसेल तर मला व्यायामाशिवाय पर्याय नाही, आरोग्य चांगलं ठेवण्याशिवाय पर्याय नाही आणि चालण्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे मी तर असं म्हणतो की जितकं मला रोज जेवायला हवं आहे, जितकी मला झोप हवी आहे, तितकं मला चालणं सुद्धा हवं आहे. बरेच लोक म्हणतात की तुम्ही अतिरेक करता, तुम्ही म्हणता की मी हडपसरला पायी जातो, कात्रजला पायी जातो. मी काय सांगतो, मी गरज असेल तर मी जातो, 12, 13, 14, 15 किलोमीटर मी सहज जातो. याचा अर्थ मी अतिरेक करतो असं नाही. तुमच्या चालण्याचा एक विषय महत्वाचा असा आहे की तुम्हाला चालण्याची सवय पाहिजे. चालण्याची सवय असेल तर तुम्ही जाऊ शकता, अनेक किलोमीटर तुम्ही जाऊ शकता. आणि दुसरं, मी रेग्युलर रक्तदाता असल्यामुळे मला रक्तदान करताना कल्याण रक्तपेढीमधल्या डॉक्टर मॅडम होत्या, त्यांनी मला असं सांगितलं की तुम्हाला दोन गोष्टी जाणवल्या तर तुम्ही असं समजा की तुमचं चालण्यावर मर्यादा येते. एक तर तुम्हाला दम लागतो का हे बघा, ज्याला स्ट्रेस म्हणतो आपण, हार्टवर दडपण येतं असं का वाटतंय का, आणि तुमचे गुडघे दुखतायत का, हे ज्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही किमान मध्यम गतीने तरी चालत राहा. आजपर्यंत तरी माझे गुडघेही दुखले नाहीत, पोटरेही दुखले नाहीत आणि माझ्या हृदयावर ताण सुद्धा आला नाही. त्यामुळे मी चालत राहतो. आणि असं म्हणतात की जो चलता है उसकी जिंदगी चलती है, बरोबर आहे. आपण चालत राहिलं तर आपलं जीवन चालू शकतं. आणि मी असं समजतो की जोपर्यंत मी श्वास घेतो आहे तोपर्यंत मी चालतच राहणार, चालतच राहणार, चालतच राहणार. आणि माझं एक सांगणं असं आहे की किमान किमान पहाटे उठून किमान 3-4 किलोमीटर तरी चाला, त्याच्यासारखं दुसरं औषध नाही. तुम्ही चाललात तर तुमचं आयुष्य चालेल. डॉक्टरांपासून, औषधांपासून तुम्ही खूप दूर राहाल. आणि सकाळी चालल्यानंतर जो उत्साह तुम्हाला दिवसभरचा वाटेल, दिवसभर तुम्ही एक चांगल्या ताकदीने काम करू शकाल, त्याला दुसरं कोणत्याही जगामध्ये औषध आहे असं मला वाटत नाही. तेव्हा मी असंच म्हणेन की चाललं पाहिजे, चाललं पाहिजे, चाललं पाहिजे.
या तुमच्या चालण्याच्या व्यायामामध्ये तुम्हाला घरच्यांचा कसा पाठिंबा आहे किंवा तुमचं घरच्यांचं काय याच्यात योगदान आहे?
अगदी बरोबर प्रश्न आपण विचारला सर. कसं आहे की कुटुंबामध्ये आपण असतो, कुटुंबाचे आपण घटक असतो. त्यावेळेला कुटुंबामधले जे आपले नातेवाईक असतात त्यांची प्रेरणा, त्यांची काळजी घेणं आपली, ह्याच्यातूनच खरं तर आपण आपलं जगत असतो. तर माझ्या संदर्भात सांगायचं झालं तर मी सिंगल पर्सन आहे. मी माझ्या धाकटे बंधू माझे जे आहेत धनंजय, त्यांच्याबरोबर राहतो आणि ते माझ्यासारखं चालतात, ते पण नियमित रक्तदाते आहेत, कामगार संघटनेत काम करतात कॉर्पोरेशनच्या. त्यांच्या पत्नी म्हणजे माझी धाकटी वहिनी, त्यांचं नाव राजश्री आहे, त्या सामाजिक काम करतात.
आणि माझा पुतण्या म्हणजे त्यांचा मुलगा धनराज, हे तिघं म्हणजे भाऊ, माझी वहिनी आणि माझा पुतण्या, हे सगळं माझी अतिशय काळजी करतात. मी त्यांच्या घरामध्ये मोठा आहे, आम्ही चौघं असतो आणि एक मोठा म्हणून असं नाही, एक मनापासून काळजी करतात. माझं जेवण खाण असेल, माझं आरोग्य असेल, माझी दैनंदिनी असेल, ते व्यवस्थित सांभाळतात आणि ते मला चालायला प्रोत्साहन देतात. मी पहाटे 4:45 वाजता उठतो, मी आणि माझा भाऊ आवरतो आणि 5 वाजता आम्ही दोघं बाहेर पडतो. माझी वहिनी, त्यांचा मी आता उल्लेख केला राजश्री, त्या सुद्धा पहाटे आमच्या नंतर एक 5:30 5:45 पर्यंत सायकल घेऊन या दिवसामध्ये सायकल घेऊन त्या साधारणपणे 7 ते 8 किलोमीटर त्यांचं सायकलिंग असतं आणि त्यांची तब्येत त्यामुळे खूप उत्तम आहे. माझा पुतण्या आणि त्याला जिमची आवड आहे, व्यायामाची, तो जिमला जातो. आमचं घर सगळं खूप हेल्दी आहे आणि आम्ही आमच्या घरामध्ये आजार पण नाहीये बरं का, आमच्या घरामध्ये आजार पण नाहीये आणि घरातले लोक माझी खूप काळजी करतात. आणि आमच्या घरामध्ये एक छान आमच्यावर संस्कार आहेत, ते म्हणजे आमच्या घरामध्ये एक सुसंवाद आहे, खरी लोकशाही आहे. आम्ही सगळे एकमेकांना विचारून निर्णय घेतो, आम्ही एकत्र जेवतो, आम्ही एकत्र सहलीला जातो, आम्ही एकमेकांची चर्चा करून एकमेकांची विचार जाणून घेतो. आणि मला असं वाटतं की मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य जे माझं आहे प्रामुख्याने, ते केवळ माझ्या कुटुंबातल्या या माझ्या नातेवाईकांमुळेच आहे. आणि मी जो काही जगतो आहे तो यांच्या प्रेरणेमुळं आणि यांच्या काळजी घेण्यामुळेच आहे, नाहीतर अवघड झालं असतं. पण मला ह्या बरोबर चांगला प्रश्न म्हणून बोलतो की खरं सांगतो की कुटुंबातल्या सदस्यांबरोबर आपण रमलं पाहिजे, एकमेकांचा मान ठेवला पाहिजे, एकमेकांचा आदर केला पाहिजे. म्हणजे माझ्यापेक्षा लहान माझा पुतण्या असेल तर मी त्याचं सुद्धा ऐकतो, कारण मला माहिती आहे काही गोष्टी माझ्या चुकत असेल तर तो मला दुरुस्त करतो. आणि मला एक नम्रपणे सांगायचं की आपल्या चुका कोण दाखवत असेल ना, तर आपण खरंच तो काहीतरी चुकतोय असं नाही समजायला पाहिजे. आपल्या चुका करायची तर आपल्याला नाही कळत, पण आपल्या नात्यातली लोक जेव्हा सांगतात त्यावेळेला आपण छानपैकी त्या समजून घेऊन सुधारल्या पाहिजेत, तर खूप आनंददायी जीवन आपण जगू शकतो.
तुम्ही चालता त्याचे तुम्हाला झालेले फायदे काय आणि त्या फायद्यांविषयी तुम्ही इतरांना काय सांगता?
बरोबर प्रश्न आहे. चालण्यामुळे एक महत्वाचा फायदा असा झाला मला की मला पहाटे उठायची सवय राहिली. कारण चालणं हे पहाटे उठून व्यायाम या स्वरूपातच पाहिजे. मी कुठेतरी बाजारामध्ये चालत गेलो ह्याला मी चालणं नाही म्हणणार. चालणं याचा अर्थ व्यायाम, आणि चालण्याचा व्यायाम हा फक्त पहाटेच होऊ शकतो. पहाटे साधारणपणे 5, 5:15च्या सुमारास जर आपण उठलो तर शुद्ध हवा असते, आपण तरतरीत असतो, झोप झालेली असते, छान आनंदात असतो आणि त्यामुळे आपण पहाटे चालायला गेलं पाहिजे असं वाटतं.
चालण्याचे अनेक फायदे आहेत. महत्वाचा फायदा असा आहे की चालण्यामध्ये आपलं मन एकाग्र होतं. नुसतं शरीराला फायदा होतो नाही, शरीर तर सुदृढ राहतच, पण चालण्यामध्ये माझा अनुभव असा आहे की मन एकाग्र होतं. खोटं वाटेल, मी जेव्हा चालत असतो सकाळी, तेव्हा मी काल काय घडलं त्याचं एक मनन करत असतो आणि आज दिवसभरामध्ये मला काय करायचंय त्याचं पण एक चिंतन करत असतो. तेव्हा मनन, चिंतन या गोष्टी सुद्धा चालण्याशी निगडीत आहे असं मला वाटतं. चालण्याने रक्ताभिसरण होतं. रक्तात आपल्या ज्या शरीरामध्ये रक्त फिरत असतं, ज्याला अभिसरण म्हणतो, ते अतिशय वेगाने होतं, छान होतं. आणि मला अनेक माझ्या डॉक्टर मित्रांनी सांगितलं म्हणून असं नाही, मलाही अनुभव असा आहे की तुम्ही जर रक्तदान केलं तसं तुम्ही जर चाललात तर तुम्हाला हृदयरोगाचा धोका संभवत नाही, खूप कमी संभवतो. तुम्हाला हृदयरोगापासून वाचायचं असेल, तुम्हाला ब्लड प्रेशर पासून वाचायचं असेल, तुम्हाला अशा कोणत्याही रोगापासून वाचायचं असेल जो जीवघेणा आहे, तर तुम्हाला चाललं पाहिजे. खोटं वाटेल, करोना काळात सुद्धा मी पहाटे चालत होतो, मला कोणी अडवलं नाही. एक दोनदा जेव्हा मला पोलिसांनी पहाटे अडवलं तेव्हा त्यांनी नम्रपणे सांगितलं की दादा, मी पहाटे रोज उठून फिरणारा माणूस आहे, माझ्याकडे I card आहे, आपण तपासू शकता. ते म्हणाले, काका तुम्ही खूप छान आहे, तुम्ही चालताय, फक्त एकच काळजी करा की कुठे मिसळू नका आणि काळजीने जा. त्यामुळे मी करोना काळात सुद्धा पहाटे उठून फिरत होतो. आणि माझा अनुभव म्हणून सांगतो की मेंदूमध्ये आपल्या एक काही अशी सिस्टीम आहे असं मला वाटतं की मला गजर व्हावा अशी मी वाटच बघत नाही. 4:45चा माझ्या पहाटे गजर असतो, 4:45च्या आतच मी आणि माझा भाऊ दोघंही जागे होतो. आणि असं मला असं वाटतं की आता भावाला बरोबर कधी घेतोय आणि मी कधी फिरायला जातोय. तर चाललो तर श्वास चालणार आहे, चाललो तर आरोग्य ठीक राहणार आहे, चाललो तर मन स्वास्थ्य राहणार आहे, आणि मी चाललो तर माझ्या कुटुंबियांना सुद्धा आनंद मिळणार आहे. तेव्हा मला असं वाटतं की चालण्यासारखं सुख नाही, चालण्यासारखं आरोग्य नाही. आणि मी असं म्हणेन की जीवनाचा दुसरा अर्थ असा आहे की चालणं, चालणं आणि चालणं.